महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा, महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
श्री अजय जाधव यांची महाराष्ट्र प्रतिनिधी म्हणून निवड. कासेगावचे सुप्रसिद्ध उद्योजक श्री अजय जाधव यांची निवड. महाराष्ट्र पोलीस टाईम्स व साप्ताहिक भगवा प्रांत महाराष्ट्र प्रतिनिधी पदी मुख्य संपादक उमेश भाऊ काळे यांनी केली. निवडीचे पत्र तालुका पोलीस स्टेशनचे PSI Mahesh Ghodke साहेब यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी सहसंपादक विलासजी सुरवसे, उपसंपादक नामदेव हाक्के, महाराष्ट्र प्रतिनिधी अमित राठोड, एडिटर ओंकार काळे, पुणे प्रतिनिधी ज्ञानेश्वर सगर, नेताजी सुरवसे, शिवाजी सुरवसे आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.